जाधव यांनी तरुणांना एकत्र करून आरोग्य, शिक्षण आणि रोजगार क्षेत्रात बदल घडवून आणण्यासाठी उत्कृष्ट नेतृत्व गुण दाखवले आहेत. आज टायगर ग्रुप केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात कार्यरत आहे. या ग्रुपतर्फे अनेक सामाजिक कार्यक्रम आणि रक्तदान शिबिरे राबविली जातात. टायगर ग्रुपच्या महाराष्ट्रात अनेक शाखा असून त्यांच्याकडे असंख्य कार्यकर्ते आहेत. मी संदीप चौधरींना विनंती करते की त्यांनी तानाजी जाधवांचा सत्कार करावा.